नमस्कार मित्रांनो, मी रोहन. स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेमध्ये जेवढे बदल होत आहेत ते कमीच आहेत. नेहमी ॲप पण आतापर्यंत भरपूर अपडेट झालेला आहे. आता पण नवीन अपडेट आलेलं आहे त्याच्यामध्ये, जे आपल्या फायद्याचं आहे अपडेट पण ते. ॲक्च्युली ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत फॉर्म भरलेत पाठीमागे, जर तेव्हा त्यांनी गडबडीत फॉर्म भरले असतील आणि त्यांना जर वाटत असेल की याच्यामध्ये काहीतरी चेंजेस करायचे करणं गरजेचं होतं आपल्याला, पण आता ऑप्शन नाही आहे, तर त्यांच्यासाठी आता गव्हर्नमेंटने ॲप अपडेट करून दिलेला आहे. म्हणजे आपण जो फॉर्म भरलेला आहे तो एडिट करू शकतो. तर चला तर मग जाणून घेऊया तो कसा करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला आधी प्ले स्टोअरला जाऊन तुमचं जे नारी शक्ती दूत जर आधी इन्स्टॉल केलं असेल तुम्ही, तर ते ओपन करून तिथं अपडेट हा ऑप्शन दिसणार आहे तुम्हाला. जर इन्स्टॉल नसेल केलं तर डायरेक्ट इन्स्टॉल करून घ्या, ते नवीन अपडेटच व्हर्जन येणार आहे तुमच्याकडे. मग ते अपडेट झाल्यानंतर ते तुम्हाला ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला त्याचा इंटरफेस अशा प्रकारे दिसतो, जो लॉग इनचा इंटरफेस आधीपासून होता, ज्याच्यामध्ये तुम्हाला लॉग इन करणं गरजेचं आहे. जर तुम्ही फर्स्ट टाईम लॉग इन करणार असाल तर तुम्हाला ते परमिशन्स विचार विचारतात आणि नंतर तुमचा मोबाईल नंबर टाकून तिथं ओ टी पी टाकून लॉग इन करा. जसं आपण आधी लॉग इन करतो सेम प्रोसेस आहे. जर प्रोफाईल अपडेट नसेल केलं तर प्रोफाईल अपडेट करा म्हणून विचारणार ते फर्स्ट टाईम. तर आता इथं आपण लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर लास्ट ऑप्शन आहे दाखल, तुम्ही जे दाखल केलेला अर्ज आहे त्याचा तीन नंबरचा ऑप्शन, त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे अर्ज दाखवले जातील जे तुम्ही आत्तापर्यंत भरले असतील. एक असो, दोन असो, तुमचे दहा अर्ज किती असो तुम्ही भरलेले, त्या मोबाईल त्या मोबाईल नंबरच्या रिलेटेड जेवढे अर्ज भरले असतील तेवढे सगळे दाखवले जातील. तुम्हाला ज्या अर्जाचं चेंजेस करायचा आहे त्या अर्जाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तो अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. त्याच्यामध्ये तुमच्या अर्जात भरलेली पूर्ण माहिती दाखवली जाईल, जी तुम्ही आधी वाचून घ्या. तुम्हाला काय चेंजेस करायचे आधी बघून घ्या. वरती एडिट हा ऑप्शन आहे, एडिट ऑप्शनला तुम्ही क्लिक करायचा आहे. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो फॉर्म पूर्ण परत ओपन होणार आहे माहिती भरण्यासाठी. परंतु तिथे एक पॉपअप मेसेज येतो तुम्हाला लगेच की हा फॉर्म तुम्ही एकदाच चेंजेस करू शकता, म्हणजे त्यात जी काही सुधारणा करायची आहे तुम्हाला ते एकदाच करू शकता. त्यामुळे विचार विचार करूनच ती चेंजेस करा. जर तुम्हाला कन्फर्म नसेल चेंजेस काय करायचे आहे तर लगेच चेंजेस करू नका, आधी माहिती घ्या पूर्ण काय चेंज करा तिथं, नंतर परत एडिट ऑप्शनला क्लिक करा. एडिट ऑप्शन क्लिक केल्यानंतर सगळी माहिती तुम्ही परत एकदा ओपन होईल तुमची, त्याच्यामध्ये प्रत्येक माहिती तुम्ही चेंज करू शकता. त्याच्यातली तुम्हाला जिथं पाहिजे त्या माहितीला क्लिक करा आणि चेंज करा. आणि जर नवीन काही ऑप्शन ॲड झाले त्याच्यात, जसं महिलेचं लग्नानंतरचं नाव वगैरे, ते पण ऑप्शन तुम्हाला दिसतील, ते पण तुम्ही माहिती इथं भरू शकता. ती माहिती सगळी भरून झाल्यानंतर शेवटला तुम्हाला जे डॉक्युमेंट अपलोड करायचा आहे तो पण ऑप्शन दिसेल. त्याच्यामध्ये तुम्ही डॉक्युमेंट आधी अपलोड केल्याचे प्रिव्ह्यू दिसेल तुम्हाला. तो जर तुम्हाला चुकीचा वाटत असेल, म्हणजे चुकीचं डॉक्युमेंट अपलोड केलं किंवा आधार कार्डचं फक्त फ्रंट साईडच अपलोड झालं, बॅक साईड नव्हतं केलं आपण, तर ते डिलीट ऑप्शन दिसेल तुम्हाला. त्या डिलीट ऑप्शनला क्लिक करून ते पहिलं डॉक्युमेंट तुम्ही सिस्टममधून काढून शकता. परत नव्याने तुम्ही फोटो घेऊन नवीन डॉक्युमेंट तिथं अपलोड करा. सर्व माहिती झाल्यानंतर खाली I agree म्हणून मला सर्व अटी मान्य आहेत म्हणून टिकमार्क बॉक्स आहे, तो क्लिक करा आणि फॉर्म सेव्ह करा.
फॉर्म सेव्ह झाल्यानंतर हा एकदाच सेव्ह होतो फॉर्म, लक्षात ठेवा. त्यामुळे सगळी माहिती बरोबर असेल तरच सेव्ह करा. सेव्ह झाल्यानंतर परत तो पेंडिंग लिस्टमध्ये जाणार आहे फॉर्म. हा पेंडिंग लिस्टमध्ये जाणार गेल्यानंतर तुम्हाला वाट बघायचा आहे तो फॉर्म कधी तुमचा सक्सेस होतोय, म्हणजे तुमचं यादीत नाव कधी येतं आहे. तर हे झाली आजच्या ह्या ॲपच्या अपडेटची माहिती. जर तुमचं काही चुका झाल्या असेल तर लवकर करून घ्या, सेम आत्ता सांगितल्याप्रमाणेच. आणि ही माहिती तुम्ही मित्रांसोबत, अजून तुम्हाला माहिती नसेल मित्रांसोबत पण शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करू शकता. तुम्ही चॅनलला पहिल्यांदा आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे असेच काही अपडेट आणि नवीन माहिती आली तर सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.